आज आपण परभणी येथे उपोषण मैदानावर हजर आहोत. उद्याच्या शेतकरी हक्क मोर्चाचं जे काही नियोजन आहे त्या संदर्भात शेतकरी संघटनेचे व शेतकरीचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत हे इथं हजर आहेत. त्यांना आपण विचारू की उद्याची तयारी काय चालू आहे.
परभणी जिल्ह्यातील तमाम मायबाप शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा चळवळीच्या माध्यमातून असं आवाहन करतो की उद्याच्या शेतकरी हक्क मोर्चासाठी जास्तीत जास्त हजारोच्या संख्येनं आपण या मोर्चासाठी सामील व्हावं आणि शेतकऱ्याला शेतकऱ्याचा हक्काचा पीक विमा मिळवून देण्यासाठी जे धडक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चासाठी यावे असं आवाहन आम्ही आमच्या सगळ्या चळवळीच्या माध्यमातून करत आहोत.
काय तयारी चालू आहे?
उद्याच्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज शेतकऱ्यांना या ठिकाणी उद्या येण्याकरिता या ठिकाणी आम्ही टेंटची व्यवस्था केलेली आहे. परभणी जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी उद्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढं एक या ठिकाणी आवाहन करतो.